श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, होय, मी तुलाच सांगत आहे बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. मी तुला इतरांसारखा फसवणारा देव नाही. विश्वास ठेव, पुढील तीन मिनिटे तुझ्या भाग्यात चमत्कार नाही झाला तर सांग. बाळा, देव आता जे सांगत आहे ते लक्षपूर्वक ऐक, कारण यात तुझ्या जीवनावर खूप मोठा परिणाम होऊ शकतो. कारण देव तुझ्या हिताचे काहीतरी तुला सांगायला आले आहेत. जर हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकलात तर तुझ्या भाग्यात तो चमत्कार घडेल आणि तुला जे हवे आहे ते प्राप्त होऊ शकते. तेव्हा विश्वास ठेव आणि शेवटपर्यंत हा संदेश ऐक. माझ्या मौल्यवान मुला, लक्षपूर्वक ऐक. मी तुमचा स्वर्गीय पिता आहे आणि मी तुम्हाला ते जाणून घ्यायचे आहे की तेथे तुमच्या जीवनाबद्दल एक प्रमुख निवड केली गेली आहे. तुमचे जीवन सूर्यापेक्षा जास्त प्रकाश पसरवणार आहे. म्हणून वरील चमत्कारिक आशीर्वादांच्या हल्ल्यासाठी स्वतःला तयार करा. देव म्हणतात, बाळा, पुढील आठवड्यात तुम्हाला अनपेक्षित लाभ जो आर्थिक मदत करणारा असेल ती मदत तुम्हाला प्राप्त होईल. तुमचे खूप काही दारिद्र्य संपवण्याच्या, नायनाट करण्याचा आशीर्वाद देव तुम्हाला या क्षणाला देत आहे. ज्यांच्या मागे ते खूप काही त्रास आहेत त्यांचे ते त्रास या क्षणापासून दूर होऊ शकतील. तुम्ही हा चमत्कारिक आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी होय, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करा आणि आपले आर्थिक चमत्कार प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुम्ही जर या संदेशाच्या शेवटच्या क्षणापर्यंत जर हा संदेश ऐकत राहिलात तर माझा दैवी आशीर्वाद तुमचे कल्याण करेल. तुमच्या आयुष्यातील त्या घटना परिवर्तित करण्यात येतील ज्या तुमच्यासाठी शुभ नाहीत. जे काही तुमच्यासाठी शुभ आणि खूप काही फलदायक आहे ते तुम्हाला काही फळांच्या रूपात प्राप्त होईल.
तुमचे दैव जरी खडतर असले तरीही दैवी ऊर्जा तुम्हाला मदतीला आहे. दैवाचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या संपूर्ण इच्छा आशीर्वादासह तुम्हाला प्राप्त होतील. तुम्ही जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर तुमची वाढ झपाट्याने होईल. तुम्हाला जे आशीर्वाद हवे आहे ते वेगवान गतीने तुमच्या दिशेने येताना तुम्ही अनुभव कराल, कारण देव तुमची प्रत्येक प्रार्थना ऐकत आहेत. तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण देव तुमच्या दिशेने कार्य करत आहे. देव म्हणतात, भरपूर प्रेम, उपचार, आनंद आणि आनंदाचे क्षण तुझ्या मार्गात आहे. ज्यांना कुणाला त्या आर्थिक समस्येला सामोरे जावे लागत आहे त्यांना ते अचानक येणारे धन प्राप्त होणार आहे. ते इतक्या मुबलक प्रमाणात येणार आहे की त्याचे पुढील काही वर्ष तो सुखात काढू शकेल. त्याला कुठलीही चिंता नसेल आणि जीवनात त्यांना खूप काही संघर्षापासून वाचता येईल असे आशीर्वाद देव त्याच्या दिशेने पाठवत आहेत. देव म्हणतात, काळजी, चिंता आणि दुःख नष्ट करणारे माझे आशीर्वाद ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येतील तिथपर्यंत तू शांत राहा, नामस्मरण कर, भक्तिभावाने अंतःकरणातून देवाला क्षमा माग. कारण जेव्हा काही ठिकाणी तुम्ही चुकले आहात तर त्या ठिकाणी क्षमा मागणे योग्य आहे. जर देवाने तुम्हाला क्षमा केली तर तुमच्याकडे येणारे अनंत आशीर्वाद तुमची पूर्ण जीवन बदलणारे ठरणार आहेत. तेव्हा विश्वास ठेवा की तुमचे सर्व काही आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. मनपूर्वक तुम्ही ज्या चुका केल्या आहेत त्यासाठी देवाकडे क्षमा करा आणि देवाने तुम्हाला खूप काही जे आनंद दिले आहेत त्यासाठी मनापासून देवाचे आभार माना, कृतज्ञता व्यक्त करा, कारण यामुळे तुम्ही देवाचे अधिक प्रिय व्हाल. देव म्हणतात, बाळा, तू मला शोधत असशील तर मी या ब्रह्मांडाच्या कणाकणात व्याप्त आहे. तुला प्रत्येक ठिकाणी माझा अनुभव येणार आहे. तुम्ही जर देवांच्या आशीर्वादांची प्रतीक्षा करत आहात तर हे सर्व काही आशीर्वाद जे तुमच्या भल्यासाठी, सुखासाठी आहे ते तुमच्या मार्गात येत आहे.
स्वामींचे नाम तुमचे कल्याण करेल. तुमच्या ज्या काही समस्या आहे त्या नष्ट करेल. तुम्ही ज्या तुमच्या नात्यासाठी देवाकडे काही मागू इच्छिता ती लवकरच पूर्ण होईल आणि ती इच्छा देव तुम्हाला एखाद्या चमत्काराच्या रूपात, भेट वस्तूच्या रूपात, आशीर्वादाच्या रूपात देऊ इच्छितात. ती तुम्ही स्वीकार करण्यासाठी सज्ज आहात तर या क्षणाला देखील देवाचे आशीर्वाद तुमचे कल्याण करेल. जर तुम्ही श्री स्वामी समर्थ हा मंत्र अत्यंत प्रीतीने, श्रद्धेने वारंवार म्हणत असाल तर तुमचे जीवन इतके अद्भुत परिवर्तन करणारे ठरेल ज्याची तुम्ही अपेक्षाही कधी केली नसेल ते तुमच्या मार्गात येईल. स्वामी म्हणतात, बाळा, तू खूप काही काळजीत आजपर्यंत होतास. जे लोक तुला त्रास द्यायचे, वारंवार तुझ्या कार्यात काही विघ्न, काही द्वेष उत्पन्न करण्याचे कार्य करायचे, पण आता इथून पुढे तू त्यांना तुझ्या आसपासही पाहू शकणार नाहीस, कारण देवांनी ते तुझ्याजवळून दूर करण्याचा निर्णय घेतला आहे. तुला झालेले कष्ट आणि तुला झालेले त्रास देवाने स्वतः पाहिले आहे. बाळा, प्रत्येक क्षणाला देव आणि देवाची ऊर्जा तुमच्यासाठी कार्य करते. जेव्हा तुम्ही देवाकडे येता आणि स्वतःला त्या त्रासात प्राप्त असताना देवाकडे मनोभावे ती प्रार्थना करता की हे स्वामीराया, मला या दुःखातून, या कष्टातून मुक्त करा. जे कोणी आज माझा विरोध करत आहे, माझ्या कार्यात विघ्न आणत आहेत, माझ्या कार्यात खूप काही अडचणी आणू पाहत आहे, त्यांना माझ्यापासून दूर करा. मला ती सद्बुद्धी द्या की मी माझ्या विवेक बुद्धीने माझे कार्य करू शकेल, मी त्या अडीअडचणींना दूर करू शकेल, मी माझ्या कार्यांना योग्य वेळ देऊ शकेल. तेव्हा ती प्रार्थना देव स्वीकार करतात, कारण तू केलेली मनोमन प्रार्थना देव ऐकत आहे. देव तुझ्या दिशेने कार्य करत आहे आणि आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. स्वामींचा अपेक्षा पूर्ण करणारा आणि आशीर्वाद चमत्कार देणारा हा संदेश स्वामींचे जे कोणी प्रिय बाळ या क्षणाला ऐकत आहेत त्यांच्या जीवनात ते आता तो अनुभव देखील करणार आहेत. त्यांच्या समस्या नष्ट होताना त्यांना अनुभव येईल.
तुमचे नाव आता एका अशा खोलीत घेतल्या जात आहे जिथे तुमच्यासाठी खूप काही आशीर्वाद ठेवले आहेत. देवांची इच्छा आहे की तुम्ही ते प्राप्त करावे. त्यासाठी तुम्ही पुढे यावे, ते कर्म करावे आणि ते आशीर्वाद प्राप्त करावे. स्वामी म्हणतात, बाळा, या आठ दिवसात तुझी एक मोठी समस्या मार्गी लागणार आहे. तुला तुझे कार्य पूर्ण करण्यासाठी जे मी विवेक बुद्धी दिली आहे त्याचा वापर कर आणि ते कार्य सिद्ध होईल. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत राहील. किंतु परंतु मनात आणू नको. कुठलीही शंका मनात धरू नकोस. जे तुझ्यासाठी सर्वोत्तम फळ देणारे आहे ते तुझ्या दिशेने येत आहे. स्वामींच्या नामाने तुम्ही बरे व्हाल, तुमचे प्रियजन बरे व्हाल, कारण तुम्ही त्यांच्याकडे ती प्रार्थना करत आहात. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद तुम्ही स्वामीकडे प्रगट करत आहात, ती प्रार्थना करत आहात, तर देव तुमची प्रार्थना ऐकत आहेत. तुमच्या दिशेने ते वेगवान आशीर्वाद येत आहेत. जेव्हा काही गोष्टींसाठी विलंब लागणार आहे तेव्हा देव तुम्हाला त्या ठिकाणी थांब म्हणतात आणि ज्या ठिकाणी तुम्हाला पुढे जाण्यासाठी वेगवान गती देतात तेव्हा तुम्ही त्या वेगवान गतीने ते आशीर्वाद प्राप्त करता. जेव्हा तुम्ही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादावर पूर्ण विश्वास ठेवाल तेव्हा देव स्वामी देव तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देतील. देव तुम्हाला नवीन उंचीवर घेऊन जाऊ इच्छितो. जर तुम्ही या क्षणाला देखील नवीन उंचीवर आणि खूप काही समृद्धीकडे जाण्यासाठी तयार केल्या जात आहात तर मग वाट पाहू नका, कारण देव स्वतः तुम्हाला आशीर्वादित करत आहे. प्रत्येक क्षण हा तुमच्यासाठी आनंदाचा ठेवलेला आहे. देवाची योजना तुमच्यासाठी अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेली आहे. स्वामींची इच्छा तुमच्यासाठी अफाट आणि अनंत आहे. तुम्ही जे काही विचार करू शकत नाही ते तुमच्यासाठी देव करत आहे. देवाचे खूप काही आशीर्वाद तुमच्या दिशेने फलित होणार आहे. ते फलित आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पुढे या, सज्ज व्हा आणि दावा करा.
की मी ते आशीर्वाद स्वीकार करतो. मीच्या जागी तुम्ही तुमचे नाव वापरू शकता. देवाला ती मनोभावे प्रार्थना करा, स्वामींना ती प्रार्थना करा. स्वामी ती प्रार्थना ऐकतात, देव ती प्रार्थना ऐकतात. विश्वास ठेवा, देवाचे अनंत आणि अफाट कार्य तुमच्यासाठी सतत सुरू आहे. तुमच्या कुटुंबातील कोणीही त्या उच्च स्तरावर आजपर्यंत पोहोचले नाहीत असे आशीर्वाद देव तुम्हाला, स्वामी तुम्हाला देऊ इच्छितात. तुमच्या सर्व काही इच्छा या आशीर्वादानंतर पूर्ण होताना तुम्ही अनुभव करणार आहात. एक मोठी संधी आणि अनुकूलता तुमच्यासाठी आहे. तुम्हीही जर स्वामींचे दैवी आशीर्वाद, चमत्कार वेगवान गतीने आपल्याकडे आकर्षित करू इच्छिता तर देवाचे, स्वामीचे ध्यान करणे कधीही सोडू नका. देवाचे श्री स्वामी समर्थ नाम जप आणि भगवंताचे स्मरण करण्यास कधीही चुकू नका, कारण तुमच्या दिशेने येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी चमत्कार ठरतील. वेगवान गतीने तुमच्या दिशेने काहीतरी मोठे चमत्कार घडणार आहेत. विश्वास ठेवा, त्यासाठी सज्ज व्हा आणि देवाला प्रार्थनेद्वारे सांगा की मी सतत त्या चमत्कारांसाठी उत्सुक आहे आणि मी ते स्वीकारण्यासाठी आता या क्षणाला देखील सज्ज आहे. तर तुमच्या दिशेने ते चमत्कार येऊ लागतील, घडू लागतील. विश्वास ठेवा. तुम्हाला माहीत आहे की देव विश्वासू आहे, तर प्रार्थना करणे आणि आशा करणे सोडू नका. प्रत्येक क्षणाला देवाला तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात, जे काही मागू इच्छित आहात ते मनपूर्वक श्रद्धेने मागणे सुरू ठेवा, कारण कुठल्याही क्षणी देवाचा दैवी चमत्कार तुम्हाला प्राप्त होईल. कारण तुमची इच्छा लवकरच पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, कधीही स्वतःला एकटा मानू नकोस. मी तुझे सर्व काही आशीर्वाद एकत्रित करून तुला मोठा चमत्कार देणार आहे. ज्या गोष्टींवर आजपर्यंत तुझा विश्वास बसत नव्हता त्याही गोष्टी तुझ्यासोबत घडू लागतील.
जर तुम्हाला आणि तुमच्या सहकुटुंबाला देवाच्या, परमेश्वराच्या, स्वामींच्या आशीर्वादांची, चमत्कारांची गरज वाटत असेल तर इथे टाईप करायला विसरू नका की माझ्या देवाच्या चमत्कारांची, आशीर्वादांची मला गरज आहे. जर तुम्ही हे टाईप केले तर देव तुमच्यावर ती दया देतील, ते आशीर्वाद देतील. कारण निरंतर आपण सर्वच देवांच्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितो आणि म्हणूनच देवाला प्रार्थना करा, मनोमन देवाला विनंती करा की हे स्वामी राया, मी तुमच्याकडे ते आशीर्वाद मागू इच्छितो ज्यात माझे कल्याण आहे आणि माझे कल्याण फक्त तुमच्या आणि तुमच्याच हाती आहे. हे स्वामी राया, मला द्वेषापासून, खूप काही त्रासापासून मुक्त करा. मला तो योग्य मार्ग दाखवा ज्या मार्गावर चालून माझी प्रगती साध्य आहे. मला ते उचित मार्ग दाखवा, त्या मार्गावर चालण्यासाठी मी उत्सुक आहे. माझी उत्सुकता तुमच्या अधीन आहे. तुम्ही जेव्हा मला मार्ग दाखवाल तेव्हा मी त्या मार्गावर चालेल. देवा, मी तुमच्या प्रतीक्षेत आहे, तुमचे आशीर्वाद स्वीकारण्यासाठी सज्ज आहे. अशी प्रार्थना स्वामींना करा, कारण स्वामी तुमची प्रार्थना ऐकतात आणि त्याचे उत्तरही तुम्हाला लवकरच प्राप्त होते. देव म्हणतात, बाळा, काळजी मुक्त राहा. तुझे जीवन संपूर्ण आनंदित आणि भरपूर आशीर्वादाने परिपूर्ण करण्यात येणार आहे. विश्वास ठेव, माझे चमत्कार तुझ्या दिशेने वेगवान येत आहे, ते स्वीकारण्यासाठी सज्ज राहा. बाळा, तू केलेली प्रार्थना मी ऐकत आहे आणि त्याचे उत्तरही होकारार्थी देत आहे. तुमच्या दिशेने ते सर्व काही घडू लागेल जे तुमच्यासाठी चमत्कारिक असेल, ते तुमच्यासाठी अद्भुत असेल. जे काही रहस्यमय आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत ते तुमच्या पूर्वी केलेल्या चांगल्या कर्माचे फळ असेल. ते तुम्हाला प्राप्त होण्याची वेळ, ती शुभ वेळ जवळ येत आहे. बाळा, तुम्ही कधीही धीर सोडला नाही आणि म्हणूनच देवाने तुमच्याकडे कृपादृष्टी केली आहे. आता तुमचे सर्व काही क्लेश, त्रास, दुःख, यातना संपून जाईल आणि तुमचे कर्ज देखील कमी होईल, कारण तुम्ही त्यासाठी माझी प्रार्थना केली आहे. माझे आशीर्वाद तुमचे जीवन परिवर्तित करेल. सुख, समाधान, आनंद प्रगती आणि खूप काही भरभराट करणारा माझा आशीर्वाद हा दैवी संदेशाच्या रूपात तुमच्यापर्यंत आला आहे. त्याला मनपूर्वक स्वीकार करा. आणि ज्यांनी कुणी हे आशीर्वाद स्वीकार केले आहेत त्यांना लवकरच या चोवीस तासात एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. जी आनंदाची बातमी आता त्यांचे घरदार सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण करणारी आहे. त्यांचे ते नाते घट्ट होईल. ज्यांच्यात आजपर्यंत दुरावा होता ते आता जवळ येतील. त्या नात्यात त्यांना आता ती संतुष्टी प्राप्त होईल. त्यांच्या नात्यात तो गोडवा निर्माण होईल. आता वादविवाद संपून सुसंवाद होतील. माझे आशीर्वाद चिरकाल तुमचे परिवार सुखी ठेवण्यासाठी आहेत, तुमचे कुटुंब सुखी राहण्यासाठी आहेत. तेव्हा निश्चिंत राहा. देवाची प्रार्थना, देवाचे नामस्मरण न विसरता करत राहा. कारण चांगले कर्म तुम्ही जर करत राहिले तर तुमच्या दिशेने अधिक चांगले येताना काहीही वेळ लागणार नाही. देव म्हणतात, मी तुझ्या बाजूने कार्य करत आहे. ज्यांनी कुणी तुला हरवण्याचा प्रयत्न केला आहे त्यांना हे माहीत नाही की तुझा मोठा विजय निश्चित आहे. ते आता हारतील आणि तू मोठा विजय प्राप्त करशील, कारण तू योग्य मार्गावर, योग्य दिशेवर पुढे चालत आहे. तू देवाच्या सान्निध्यात राहून त्या मार्गावर चालत आहे. तुझा विजय निश्चित आहे. तुमच्याकडे ती आनंदाची बातमी लवकरच येणार आहे. सुखी राहा. तुझे कुटुंब आणि तू, तुला कुठेही कमतरता भासणार नाही. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे त्यांच्या मनातील, स्वामी भक्तांच्या मनातील ती मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद स्वामीदेव तुम्हाला या संदेशातून देत आहेत. तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत ज्या क्षणाला येतील त्याच काही काळात तुम्ही तुमच्या मोठ्या इच्छा पूर्ण होण्याचा अनुभव कराल. देव सतत तुमची काळजी घेत आहेत याचा अनुभव तुम्हाला येईल. तुमच्या दिशेने ते भरभराट आणि चमत्कार तुम्ही अनुभव करू शकणार आहात. सज्ज व्हा, देवाचे आशीर्वाद येत आहेत. माझा देव महान अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामीदेव तुमच्या आणि तुमच्या मुलाबाळांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद आणि खूप काही भरभराट प्राप्त हो हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.